Ratnagiri आणि सिंधुदुर्गचे अपक्ष उमेदवार शकील सावंत हे सध्या चर्चेमध्ये आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. ते आता चिपळूणमध्ये प्रचार करत आहेत. चिपळूणमध्ये बाजारपेठांमध्ये जाऊन, घरोघरी जाऊन चिपळूणमध्ये त्यांचा सध्या प्रचार सुरू आहे. कोकण प्रादेशिक पक्षाचे पुरस्कृत उमेदवार शकील सावंत हे नाव सध्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये चर्चेमध्ये आहे. याचं कारण म्हणजे लोकसभा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे आता पाहिलं जात आहे. नारायण राणे आणि सोबतच खासदार विनायक राऊत आणि त्याचबरोबर आता शकील सावंत यांचं नाव देखील चर्चेत आहे. तीनही जिल्ह्यांमध्ये सध्या शकील सावंत यांचं नाव चर्चेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. रायगड रत्नागिरी आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी नेमकी कोणाची लढत कोणासोबत आहे हे सध्या चित्र स्पष्ट झालेलं आहे. मात्र ऐन निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये.